अभिजित पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत काय सांगा अदा विद्यमान सरकार हे पूर्णतः शासकीय यंत्रणेचा वापर करून लोकांवरती दबाव आणून प्रवेश करून घ्यायचं काम चाललेलं आहे एकीकडं हे देशात चारशो के पार जाणार म्हणून सांगता येईल आणि एवढा दबाव आणून पक्षात तर यंत्रणेत शासकीय यंत्रणेचा दबाव आणून लोकांना पक्षात का घ्यायला लागलेत हे एक समजून येत नाही आहे काय कारण आहे या मागचं म्हणजे एकंदरीत देशाचं वातावरण असं घडलेलं दिसून या लागलं आहे या माध्यमातून की यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्यामुळं असा दबाव टाकून टाकून माणसं हात घ्यायला लागलेली आहेत ते आणि जनता आता वेगळ्या दिशेनं चाललेली आहे जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे आमच्यासारख्या पुढऱ्यांच्या हातातही इलेक्शन राहिलेलं नाही जनतेने लाईन ठरवलेली आहे आणि जनता उमेदवारांना निवडून देणार आहे या ठिकाणावर आणि तुम्ही आता इथं बघितलं असेल हॉलमध्ये किती गर्दी होती त्याच्यावरूनच दिसून येते की जनता कोणत्या बाजूने झुकलेली त्यांच्या सभांना उपस्थिती आणि आमच्या सभांना जे उपस्थिती आहे कितीही असे परिणाम झाले कोणाला घ्यायचं दबाव टाकून घ्यायचं इच्छा नसताना त्यांची घ्यायचं भीती दाखवायची असं करून जरी घेतलं तरी काही फरक पडत नाही जनतेमध्ये सरळ सरळ उपस्थितीवरून दिसून यायला लागलेलं कारखाना वाचवण्यासाठी का ते त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे का ईडीच्या भीतीने हा निर्णय घेतला अजून निर्णय घेतलाय का नाही बघितलेला नाही निर्णय घेतलेला आहे सोशल मीडियावरती सध्या बातमी चालू मी स्वतः बघितलेलं नाही त्यामुळं त्यात बोलण्याचा अर्थ नाही ज्यावेळेस मी बघेन त्यावेळेस त्याच्यावर उत्तर देईन कुणा सांगे वांगेन मी काय करत नाही काँग्रेस नेते मोहिते पाटील यांनी भाजपला पाठिंबा देण्याचं दर्शवलेलं आहे मी तेही बघितलेलं नाही कारण सकाळपासून मी सभा करतोय गाडीत लोकांचे कार्यकर्त्यांशी चर्चा करतो ह्या सगळ्या गोष्टी मी रात्री गेल्यावर बघतो ज्याचा त्याचा वैयक्तिक निर्णय असू शकतो जे ते वैयक्तिक निर्णय घ्यायला स्वातंत्र्य जाईल त्याला मी आज पवारसाहेबांच्या विचाराला धरलेला आहे पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलेलं चाललो आणि हा आदेश मला जनतेने दिलेला आहे माढा लोकसभा मतदारसंघातील मी माझ्यासाठी इलेक्शन लढत नाही इथल्या शेतकऱ्यांसाठी लढतो तरुण पोरांसाठी लढतो माता भगिनींसाठी लढतो इलेक्शन माझ्यासाठी बिलकुल लढत नाही माझ्यासाठी मी मागणी केली ती तेरा मार्चला मी नाच सोडून आता आताही इलेक्शन आहे ती सर्वसामान्य जनतेसाठी आहे सोशल मीडियावरती सगळी लोक म्हणत की तुतारी इथं वाजल तुतारी निवडून पण येईल पण ई व्ही एम मशीनमध्ये गोटाळा होऊ शकतो काय सांगायचं त्या बाबतीत आम्ही आमच्या पक्षाचे कार्यकर्ते सतर्क आहे आमच्या लोकांना आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे की काय बघायचं असतं काय नसतं जे निवडणूक आयोग जी घटना घालून दिलेले कसं मशीन तपासायचं काय त्याच्या पाहणी केली गेली पाहिजे आमच्या लोकांना आम्ही बूथ एजंटना शिकवलेलं आहे ते त्यांचं जेव्हा सकाळी मतदान चालू होईल तेव्हा ड्रिल असतं त्यावेळेस ते करतील निवडणूक आयोगाकडनं जी काही पुस्तिका आलेली आहे त्याची सर्व माहिती आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही दिलेली आहे